विधानसभेसाठी सांगतो तुम्हाला, सगळा राजपूत समाज एकत्र आलेला होता आणि मला सगळ्या राजपूत समाजाने आशीर्वाद दिला. एक राजपूत समाजासाठी चांगला हॉल असावा त्या दृष्टीने निश्चितपणे मी निधी देण्याचं तुम्हाला आश्वासन करतो. म्हणजे आजच्या तारखेला पंचवीस निधी पन्नास लाखापेक्षा, आमदार निधी पंचवीस लाखापेक्षा जास्त देता येत नाही, पण पंचवीस पंचवीस लाखाचे दोन टप्पे तुम्हाला देईल. पन्नास लाख रुपये आपल्या आमदार निधीचे तुम्हाला देईल. काही नगर विकास विभागांना सन्माननीय पाचोऱ्याचे आमदार आणि मी पण प्रयत्न करून कोणत्याही कार्यक्रमाला मदत भेटली की बिलकुल आवर्जून पुढे येतात. अश्विन परदेशी कुठलाही कार्यक्रम असो, विशेषतः जे मुलं आता समजा या जगामध्ये कॉम्प्युटर, मोबाईल या इतर नादी जास्त असतात, म्हणून शरीराकडे लक्ष दिलं जात नाही आणि शरीराचे जे व्यायाम असले, जेवढेही प्रतियोगिता आहेत त्या सगळ्यांसाठी अश्विन परदेशी नेहमी मदत करत असतात. त्यांच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेणे, त्यांना प्रोत्साहन देणे, इतरही कार्यक्रमांमध्ये मदत करत असतात. एक समाजामध्ये असाही एक उद्योजक जन्माला आलेला आहे की जो चांगल्या गोष्टीसाठी मदत करतो. राजपूत म्हटलं की ऑटोमॅटिकच अंगामध्ये थोडंसं रक्त सळसळतं. राजपूतांचा इतिहासच तसा आहे, विशेषतः महाराणा प्रताप, त्यांची वीरता, शौर्य, राजपूत सेनेच्या संस्कृती खऱ्या अर्थाने या देशामध्ये जी संस्कृती टिकलेली आहे त्याच्यामध्ये राजपूत समाजाचा खूप मोठा हात आहे. असा गौरवशाली समाज आज आपल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करतोय, काही लघुउद्योजकांचाही सत्कार करतोय. समाजाची परंपरा आणि इतिहास खूप मोठा आहे, पण सगळ्यात आधी मी समाजाला विनंती करणार आहे की महाराणा प्रताप यांना फक्त राजपूत समाजासाठी मागून ठेवू नका. महाराणा प्रताप संपूर्ण देशासाठी काम केलं आहे.
पूर्ण देशाचं संरक्षण त्यांनी केलं आहे, पूर्ण समाजाचं संरक्षण केलेलं आहे, केवळ राजपूत समाजाचं नाही. आणि म्हणून अशा गौरवशाली इतिहास रचणाऱ्या व्यक्तींना फक्त आपल्या समाजापुरतं बांधून ठेवता येत नाही. आता तुम्ही किती म्हटलं की महाराणा प्रताप हे आमच्या समाजाचे आहे, मग आम्हाला त्यांच्याविषयी अभिमान नाही आहे का? तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आहे ना? का अभिमान आहे? आपल्या देशासाठी, हिंदुत्वासाठी काम केलं आहे म्हणून सगळ्यांनाच त्यांचा अभिमान आहे. तसं महाराणा प्रताप हे सगळ्यांचा अभिमान आहे, सगळ्यांसाठी शौर्य देणार आहे, सगळ्यांसाठी इतिहासाचा एक दाखला म्हणून महाराणा प्रताप यांच्याकडे पाहिलं जातं. मला आशीर्वाद देणारे गुरुवर्य इथे आहेत, परमपूज्य महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज. मी त्यांच्याशी जुळलो तेव्हा मला माहीत नव्हतं की महाराज राजपूत समाजाचे आहेत म्हणून, मला काहीच माहीत नव्हतं. पण एक मन त्यांच्याशी जुळलं आणि ऑटोमॅटिक त्यांच्याकडे ओढला गेलो. मी मागच्या आठवड्यात एक आमचा प्रोग्राम झाला, तिथे मी एक, एक गोष्ट सांगितली की मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा मी राजकारणात तसं सक्रिय नव्हतो. पहिल्यांदा आमदार झाल्याच्या नंतर जेव्हा मला प्रत्यक्ष लोकांशी भेटी गाठी खामं या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की राजकारण आपलं काम नाही आहे, आपल्याला हे जमणार नाही. बऱ्याचशा लोकांचे कोणाचे कामं होतात त्याला आनंद वाटतो, ज्याचं नाही होत त्याला वाईट वाटतं. आता माझा स्वभाव थोडासा, जरी मी राजपूत नसला तरी फटकळ आहे, मी तोंडावर बोलून घेतो काही काही. थोडेसे गुण आहे राजस्थानचे, त्याच्यामुळे थोडं पटकन बोलून देतो की हे होणार नाही, हे कायद्यात बसत नाही, हे जमणार नाही. माझा स्वभाव एकच आहे की फिरवत बसण्यापेक्षा जे खरं आहे त्याला सांगून द्यायचं, वारंवार काय फिरवायचं त्याला. जर माझा मतदार असेल, त्याला उलट खरं पटत असेल तर ते खरं वाटेल, चांगलं वाटेल त्याला की मला फिरवण्यापेक्षा मला खरं सांगून दिलं. आणि म्हणून मी कोणाला फिरवत बसत नाही. पण त्याच्यात असं परत जाणवायला लागलं की माझा फटका तोंडाने बोलून टाकतो पटकन की हे होणार नाही, ते लोकांना वाईट वाटतं. म्हटलं अरे बाबा हे राजकारण काही जमणार नाही आपल्याला. सेकंड टर्मच्या वेळेला मी सांगितलं मला इलेक्शनच लढायचं नाही, नको बाबा हे इलेक्शन. मग आता महाराजांना भेटायला गेलो, मी नेहमी काही असं थोडं मला काही वाटलं की मी महाराजांना भेटायला जातो. त्या बोलता बोलता त्यांना सांगितलं की महाराज मला सेकंड टर्मचे हे सगळं सुरू आहे, पण माझी इच्छा नाही आता इलेक्शन लढायची, मला काही जमत नाही राजकारण, मी काही लढत नाही इलेक्शन वगैरे.
तर महाराजांचा उद्देश काय असेल? ठीक आहे, इलेक्शन नाही झालं तर ठीक आहे, पण कुठे वाईट घडतंय त्याच्याबद्दल मग बोलायचं नाही, कोणावर अन्याय होतोय ते सांगायचं नाही, इथे काही वाईट गोष्टी घडताय हे सांगायचं नाही. ज्या गोष्टीसाठी लोक तुम्हाला निवडून देत आहे ते करायची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही जर म्हणाल की मला राजकारणात राहायचं नाही, मग जे काही घडतंय ते चुपचाप पाहायचं, बोलायचं नाही. आमच्या परीने आम्ही समाज जागृती करत राहू, पण राजकारणावर एक विशेष जबाबदारी असते, ती निभवण्यासाठी लोकांनी तुला निवडून दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की राजकारण तू सोडू नये, ही जबाबदारी आतापर्यंत चांगली सांभाळली, पुढे सांभाळ. त्यांच्या समजवल्यामुळे मी परत इलेक्शनला उभा राहिलो आणि त्यांच्या आशीर्वादाने मी पहिल्यांदा फक्त पस्तीसशे मतांनी निवडून आलो होतो, दुसऱ्यांदा मी पस्तीस हजार मतांनी निवडून आलो. त्याच्यानंतर लीड वाढतच गेला. सांगायचं तात्पर्य की एका गुरुवर्यांचं तत्वज्ञान मिळालं, आशीर्वाद मिळाले, म्हणून मी पुन्हा राजकारणात आलो. मी आधी जे सांगितलं की समाजाचा एक गौरवशाली इतिहास आहे, एक परंपरा आहे, आणि ज्या समाजाचा इतिहास परंपरा ही गौरवशाली असते त्या समाजाचं उत्तरदायित्व अजून वाढतं. त्या समाजाचे लोक जी आहेत त्यांना आपल्या समाजाचं शौर्यता, आपल्या समाजाची वीरता, दानता ही टिकून ठेवण्याची जबाबदारी अजून वाढते. जसं महाराणा प्रतापांच्या राज्यामध्ये महिला या सुरक्षित होत्या, गोरगरीब सुरक्षित होते, त्यांच्यावर कोणी अन्याय करू शकत नव्हतं. ही जबाबदारी आपली पण येऊन ठेवते की आपण समाजाचे प्रतिनिधी म्हणून कोणावर अन्याय होत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवणे, महिलांचं संरक्षण करणे, या सगळ्या जबाबदाऱ्या आपल्यावर येतात. म्हणून समाजाने याच्यातही पुढाकार घेतला पाहिजे. आम्ही आता महाराजांची बोलता बोलता एक गोष्ट अशी बोल नेहमीच बोलतो आम्ही की हिंदू समाज हा नेहमी जाती जातीत वाटल्या गेल्यामुळे विखुरला आहे. जिथे आज राजपूत समाजाला जमता जमता इतकी वर्ष लागले एकत्र यायला, म्हणजे आपण एक प्रयत्न केला संभाजीनगरमध्ये, पण भुसावळमध्ये पहिल्यांदा राजपूत समाज एकत्र येतो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा एकी होते. मला आठवतं की माझ्या विधानसभेच्या वेळेला सुरतसिंग काका तुम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र एक बैठक घेतली होती. तेव्हा ठीक आहे, माझ्या विधानसभेसाठी सांगतो तुम्हाला, सगळा राजपूत समाज एकत्र आलेला होता आणि मला सगळ्या राजपूत समाजाने आशीर्वाद दिला. एक मोठी बैठक झाली होती, सगळ्यांनी पुढाकार घेतला होता आणि सगळ्या समाजाने आपण मला त्यावेळेला एकत्र येऊन आशीर्वाद दिला होता. त्याच्यानंतर ही अशी जाहीर सभा, ती पॉलिटिकल सभा झाली होती, पण अशी जाहीर सभा ही पहिल्यांदा एकत्र येतात सगळ्या समाज.
म्हणून समाजाने एकत्र येणे काळाची गरजच आहे. पण सगळ्यात पहिला विचार काय ठेवायचा, राजपूत म्हणून नाही तर हिंदू म्हणून मी एकत्र येतोय हा विचार आधी आधी ठेवायचा. जर महाराणा प्रताप नसते, छत्रपती शिवाजी महाराज नसते, तर हिंदू म्हणून राहण्याचा किंवा जगण्याचा अधिकार राहिला असता का आपल्याला? आपण हिंदू म्हणून राहिलोच नसतो. आजही आपल्या देशामध्ये आपल्याला झगडावं लागतंय हिंदू म्हणून जगण्यासाठी, आणि त्याला कारण आपली हिंदू म्हणून एकी नसणं हे जरा सगळ्यात मोठं कारण आहे. पण मित्रांनो, राजपूत ही शौर्याची खूप मोठी परंपरा असलेला समाज आहे, वीरताचा खूप मोठा परंपरा आहे. म्हणजे या समाजाने हिंदुत्वासाठी कायम एकत्र आलं पाहिजे. आज या विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव करतोय, या विद्यार्थ्यांना आदर्श कोणाचे देणार आहे आपण? महाराणा प्रतापांचं नाव फक्त वापरता येतं कामा नये. समाजातही असे अनेक लोक आहेत की ज्यांनी समाजासाठी काम केलं आहे. एक यशस्वी गाथा म्हणून महाराजांचं आपण नाव सांगू, पण पुढे काय, तो विद्यार्थी कसा घडला पाहिजे, त्याला महा महाराणा प्रतापांचा इतिहास हा वारंवार त्याच्या डोळ्यासमोर आणला गेला पाहिजे. महाराणा प्रताप कोण होते, कशासाठी लढले, कोणासाठी लढले, समाजाचं कसं रक्षण त्यांनी केलं. नाहीतर तो जर त्याच्यापुरती सीमित राहिला, मी माझा परिवार, तर झालं, संपलं. राजपूत समाजही संपला, हिंदुत्वही संपलं. म्हणून त्याला आधी धडे दिले गेले पाहिजे समाजाचे आणि हिंदुत्वाचे. तो विद्यार्थी पुढे घडत जाईल की मला माझा देशही घडवायचा आहे, माझा समाज टिकवायचा आहे, मला हिंदुत्व टिकवायचं आहे. आपण टिकलो, आपलं हिंदुत्व टिकलं, आपलं राष्ट्रीयत्व टिकलं तर आपण टिकणार आहे. तर आपलं राष्ट्रीयत्व टिकलं नाही, हिंदू म्हणून आपण टिकलोच नाही, राहिलोच नाही, मेजॉरिटी राहिलीच नाही, तर काय करणार आहे? त्या गोष्टीची जाण ठेवली पाहिजे. पण या विद्यार्थ्यांना ज्यांना आज दहावी बारावी किंवा ग्रॅज्युएशनमध्ये चांगले मार्क मिळाले त्यांचा इथं गुणगौरव होतोय, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी खूप यशस्वी व्हावं, पुढे जावं. परंतु ज्या समाजात जन्माला आलोय, ज्या हिंदू समाजात जन्माला आलोय, ज्या राजपूत समाजात जन्माला आलोय, त्या समाजासाठी नेहमी आपण कार्यतत्पर राहिलं पाहिजे. काही उद्योजकही आहे. आता एक आमचे किनीला एम I D C मध्ये आमचे परदेशी साहेब आहेत, कोणत्याही कार्यक्रमाला मदत भेटली की बिलकुल आवर्जून पुढे येतात. अश्विन परदेशी कुठलाही कार्यक्रम असो, विशेषतः जे मुलं आता समजा या जगामध्ये कॉम्प्युटर, मोबाईल या इतर नादी जास्त असतात, म्हणून शरीराकडे लक्ष दिलं जात नाही. आणि शरीराचे जे व्यायाम असले, जेवढेही प्रतियोगिता आहेत त्या सगळ्यांसाठी अश्विन परदेशी नेहमी मदत करत असतात. त्यांच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेणे, त्यांना प्रोत्साहन देणे, इतरही कार्यक्रमांमध्ये मदत करत असतात. एक समाजामध्ये असाही एक उद्योजक जन्माला आलेला आहे की जो चांगल्या गोष्टीसाठी मदत करतो. या अनेक लोक असे समाजामध्ये आपल्या, म्हणजे पाटील साहेब आहेत, जैन इरिगेशनमध्ये नोकरीला आहे, पण या जिल्ह्यामध्ये केळीसाठी त्यांनी इतकं उत्कृष्ट काम केलेलं आहे की कदाचित जैन इरिगेशनच्या स्वतः उद्योजकता गेले असते तर कदाचित एवढं यशस्वी झाले नसते एवढे पाटील साहेबांनी त्यांना यशस्वी करून दिलं. प्रत्येक गावागावात जाऊन शेतकऱ्यांच्या मीटिंग घेणे आणि केळीची लागवड कशी करायची, कशा पद्धतीने संगोपन करायचं हे त्या लोकांना पटवून दिलं. म्हणजे खूप शेतकऱ्यांचं त्यांनी भलं केलं. म्हणजे मी डोळ्यांनी पाहिलं, बऱ्याचशा त्यांच्या लेक्चरला मी माझ्या तालुक्यात हजर राहिलेलो आहे, बऱ्याच ठिकाणी त्यांना पाहिलं. एक यशस्वी उद्योजक म्हणून एच पी एंटरप्राइजेसचे आपले सुरज सिंग आहेत, त्यांनी मोठा उद्योग उभारला आहे, दीपनगरमध्ये मोठे कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतायत. समाजाच्या अनेक लोकांना त्यांनी त्याच्यात सहभागी करून घेतलेलं आहे. असे अनेक उद्योजक आपल्या समाजात जन्माला आलेले आहेत. असेच उद्योजक घडले पाहिजे. केवळ विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन मला फक्त नोकरी मिळवायची आहे याच्या नादी न लागता मी एक यशस्वी उद्योजक झालो पाहिजे. मी दहा लोकांना माझ्या हाताखाली कामा कामाला ठेवेल आणि त्यांना मी पगार देईल, हे आपण उद्योग ही मनामध्ये अभिलाषा बाळगली पाहिजे. म्हणजे बोलताना मला सांगितलं सचिनने काय त्या समाजाला हॉल बिल पाहिजे, कोणतरी बोलून गेलं.
दामोदर राजपूत, दामोदर राजपूत,
दामोदर पण बोलला आणि संदीप पण बोलला.
संदीप.
आता जेव्हा ज्या ज्या कार्यक्रमाला तर सगळ्यात पहिली मागणी ती येते, आमच्या समाजासाठी हॉल. खरं तर आम्ही हॉल देताना आपण नाही म्हटलं की आम्ही हॉल एखाद्या समाजासाठी कधीच देत नाही, तो हॉल सार्वजनिक हॉल म्हणून देतो, नंतर मध्ये समाजासाठी करून देतो किंवा तो या समाजाचा वापर म्हणून तो. पण आम्हाला देण्याची अनुमती जी असते ती सार्वजनिक हॉल म्हणून ते देण्याची अनुमती असते. आम्ही अनाउन्समेंट करताना तर समाजासाठी हॉल म्हणून अनाउन्समेंट करतो, पण देताना मात्र पत्र वाटतो, सार्वजनिक हॉल म्हणून ते पत्र देत असतो आम्ही. पण तसंच एक राजपूत समाजासाठी चांगला हॉल असावा त्या दृष्टीने निश्चितपणे मी निधी देण्याचं तुम्हाला आश्वासन करतो.
म्हणजे आजच्या तारखेला पंचवीस निधी पन्नास लाखापेक्षा, आमदार निधी पंचवीस लाखापेक्षा जास्त देता येत नाही, पण पंचवीस पंचवीस लाखाचे दोन टप्पे तुम्हाला देईल, पन्नास लाख रुपये आपल्या आमदार निधीतून तुम्हाला देईल. काही नगर विकास विभागांना सन्माननीय पाचोऱ्याचे आमदार आणि मी पण प्रयत्न करून इथे हॉल होण्याच्यासाठी गरजेचं आहे आप्पा की भुसावळ मोठं जंक्शन आहे, इथे येण्या जाण्यासाठी पूर्ण देशातनं लोक येतात. जे समाजाचा जर हॉल असेल तर काही कार्यक्रमही इथे घेता येतील, काही लोकांची जाण्या येण्याच्या बाबतीमध्ये काही व्यवस्था असेल ती पण इथे करता येतील. म्हणून एक सेंट्रल प्लेस म्हणून इथे हॉल होणं खरोखर आवश्यक आहे. म्हणून कोतवालची सगळ्याच समाजाचे आपण इथे हॉल करतोय. मध्यंतरी एक मोठा प्रश्न आपण पुढाकार घेतला होता, राजपूत समाजाचं जे सर्टिफिकेट होतं, भामटा राजपूत म्हणून सर्टिफिकेट देण्याचं काम, एक अशी गमतीशीर गोष्ट माझ्या याच्यात आली होती मतदारसंघामध्ये. मी पण बऱ्याच जणांना सर्टिफिकेट देण्याला मदत केली, पण मुलाला सर्टिफिकेट आणि बापाला सर्टिफिकेट मिळत नव्हतं. म्हणजे भामटा राजपूत तर मुलाकडे सर्टिफिकेट आहे आणि बाप फिरत होता सर्टिफिकेट पाहिजे म्हणून. अशी कशी विचित्र घटना घडली होती. त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मुलाला सर्टिफिकेट दिलं तर ऑटोमॅटिक पैदा झाला का राजपूत म्हणून, त्याच्या बापाने पैदा केलं म्हणून आला तर त्यांना सर्टिफिकेट वडिलांना द्यायला काय प्रॉब्लेम होतो तुम्हाला, मुलाला देऊन टाकलं. मिळालं नंतर त्यांना, त्याच्या भावालाही मिळाला. पण अशा अधिकारी म्हणजे काय कसं अडवता, त्याचं एक विचित्र उदाहरण समोर आलं होतं. पण एक चांगला पायांना मागच्या युती सरकारच्या काळामध्ये झाला आणि बऱ्यापैकी रिलीफ समाजाला आता या सर्टिफिकेटच्या माध्यमातून मिळायला लागलेला आहे. अजूनही समाजामध्ये अनेक गोष्टी अशा असतात की ज्या सोडवण्यासाठी आवश्यकता असते. समाज कितीही पुढारला, किती मोठा झाला तरी एक समाजामध्ये एक वर्ग असा असतो की ज्याला मदतीची आवश्यकता असते, ती प्रत्येक समाजामध्ये असते. असं नाही की राजपूत समाज किंवा माझ्या समाजात असेल किंवा मराठा समाजामध्ये असेल, कुठल्याही समाजामध्ये एक गरीब वर्ग असा असतो की ज्याला मदतीची आवश्यकता असते. त्या समाजातील आपल्याला त्या गरीब वर्गाला कशी मदत करता येईल आणि त्या त्यांचं जीवनमान कसं उंच आणता येईल यासाठी समाजाने पुढाकार घेणं अपेक्षित आहे. ते पण आपण या निमित्ताने करावं. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना बक्षिसे मिळाले त्यांना खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देतो. जे उद्योजक नाही तयार त्यांनी नवीन उद्योजक तयार करण्यासाठी मदत करावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय राम.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव। गगन कहे विजय भव।
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.